नमस्कार, मी समीक्षा देशमुख आणि मी घेऊन आली आहे रायगडच्या रणरागिणी. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या raigad जिल्ह्यात यंदाची विधानसभा निवडणूक विविध कारणांनी गाजत आहे. तसं पाहिलं तर रायगडात विधानसभेचे 7 मतदारसंघ आहेत. त्यात तिरंगी आणि चौरंगी लढती होत आहेत. मात्र अलिबाग, panvel, shrivardhan आणि mahad या मतदारसंघात मात्र रणरागिणींनी प्रस्थापितांसमोर कडवे आव्हान उभे केलंय. त्यामुळे या चारही मतदारसंघाकडे अवघ्या राज्याचे लक्ष लागले आहे. यात सर्वाधिक चर्चेत असलेला मतदारसंघ आहे महाडचा. येथे विद्यमान आमदार आणि शिंदे सेनेचे पक्षप्रतोद भरतशेठ गोगावले यांच्यासमोर ठाकरे सेनेच्या स्नेहल जगताप मैदानात आहेत. त्यांनी दणक्यात प्रचार करत विकासाच्या विविध मुद्द्यांना हात घातल्यामुळे येथील निवडणूक हाय व्होल्टेज ठरणार असल्याचं दिसतंय. अलिबाग विधानसभेची निवडणूक शेतकरी कामगार पक्षासाठी अत्यंत प्रतिष्ठेची आहे. जयंत पाटील यांनी त्यांची सून चित्रलेखा पाटील यांना मैदानात आणल्यामुळे शिंदे सेनेचे विद्यमान आमदार महेंद्र दळवी यांच्यासमोर आव्हान निर्माण झाले. त्यातच भाजपचे बंडखोर उमेदवार दिलीप भोईर नेमकी कुणाची मते खातात हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. अलिबागमध्ये विद्यमान आमदारास संधी मिळेल का की चित्रलेखा पाटील बाजी मारणार याबाबतचे दावे प्रतिदावे केले जात आहेत. राष्ट्रवादीचे नेते आणि खासदार सुनील तटकरे यांचा बालेकिल्ला अशी ओळख असलेल्या shrivardhan मतदारसंघात अदिती तटकरे या आणखी एका रणरागिणी निवडणूक लढवित आहेत. त्यांच्या विरोधात राष्ट्रवादीच्याच शरदचंद्र पवार गटाचे अनिल नवगणे आहेत. राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी थेट लढत या मतदारसंघात होत असून अदिती तटकरेंच्या हाती श्रीवर्धनच्या बालेकिल्ल्याचे भवितव्य आहे. panvel विधानसभा मतदारसंघ आणि रामशेठ ठाकूर असे समीकरण आहे. त्यांचे सुपुत्र आणि विद्यमान आमदार प्रशांत ठाकूर भाजपच्या वतीने निवडणूक लढवत असून त्यांच्यासमोर महाविकास आघाडीचे बाळाराम पाटील आहेत. मात्र खारघर कॉलनी फोरमच्या प्रमुख आणि ठाकरे गटाच्या उमेदवार लीना गरड यांनी प्रशांत ठाकूर यांच्यासमोर कडवे आव्हान उभं केलंय. एकंदरीतच रायगडातील लक्षवेधी लढतींमध्ये महाडच्या स्नेहल जगताप, अलिबागच्या चित्रलेखा पाटील, श्रीवर्धनच्या अदिती तटकरे आणि पनवेलच्या लीना गरड या रणरागिणींना आपल्या वक्तृत्व आणि कर्तृत्वाने विरोधकांना घाम फोडला असून येथील मतदार राजा कौल कुणाला देतो हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे.